नमस्कार नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरे आहात ना? तर आशा करते बरेच असाल. तर बघा हा व्ह्यू किती सुंदर दिसतोय, सूर्य मावळताना, पक्षी उडताना, तर मला फारच आवडला. तर चला म्हटलं थोडंसं शेअर करावं आपण यूट्यूब फॅमिलीसोबत. तर बघा मी झूम करून दाखवते, सूर्य मावळताना किती सुंदर दिसतोय बघा. तर हे आमच्या घरामागचं शेत आणि आमच्या घराच्या पाठीमागची जागा आहे, म्हणजे पाठीमागचं शेत आहे. आणि हे बघा किती सुंदर वाटतंय, फारच सुंदर. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळी 7 वाजले. त्यांनी बघा आमच्या घराच्या मागचे जे शेत आहे त्यांची थोडीशी छोटीशी अशी वस्ती आहे मस्त, तर फारच छान वाटतंय बघा.
आणि संध्याकाळी खूप अशी सुंदर हवा येते, तर फारच छान वाटलं. थोडंसं म्हटलं चला आपण पण शूट करू आणि दाखवूया. तर आता भरपूर कामं येतात, तर चला तुमच्या संग शेअर करते मी. तर अशा पद्धतीने आता हे ब्लाऊज बघा भरपूरसे असे शिवून ठेवले जात, दिवसभर ब्लाऊज शिवायचेच काम होते. ब्लाऊज कटिंग करून ठेवलेली आहे. आणि मी संध्याकाळी स्वयंपाक जेवण झाल्यानंतर 9, 9:30ला ब्लाऊज शिवायला परत बसते आणि त्याच वेळेस लाईव्ह पण घेते, म्हणजे दोन्ही पण कामं संगच होते. तर चला आता फार दिवसानंतर म्हणजे बरेच ना अर्जंट ब्लाऊज असल्यामुळे स्वयंपाक करायला वेळच भेटत नाही, पण चला म्हटलं आज थोडासा टाईम काढला आणि करावं पण वाटलं. बघा इकडं मी वांग्याचं भरीत करायचं आहे, तर काही वांगे भाजून ठेवलेत, काही जाळीमध्ये असे भाजायला ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने बघा आता भाजून घेते वांगे आणि मस्त असं झणझणीत भरीत करायचं आहे. आणि इकडं मिरच्या, ढोबळी मिरची म्हणजे बऱ्याच दिवसाच्या ह्या लांब मिरच्या होत्या, तर म्हटलं चला आता याचे भजे बनवूया आज. तर आज वांग्याचं भरीत आणि मिरचीचे भजे असा प्लॅन ठरला आहे. तर चला आता सुरुवात करते. आता लसूण निवडून घेते मस्त, आणि मिरची, लाल मिरची, सुकलेली मिरची मिक्सरमध्ये काढून आणि लसूण असं भरतासाठी झणझणीत असं भरीत करायचं आहे. तर आता मिक्सरमध्ये हे काढून घेते. वांगे असे बघून घेते काही किडके आहेत का काय आतमध्ये, कारण भाजल्यानंतर चेक करणं गरजेचं आहे. तर असे सोलून घेते पूर्ण. आता वरचे सालटे काढून घेतले वांग्याचे आणि असे आपले झाले आता वांग्याचं भरीत करायला वांगे तयार. तर बघा आता वांग्याचं भरीत तयार करून घेते.
बरेच दिवस झाले मी व्हिडिओज काढलेला नव्हता, पण चला म्हणलं आता ट्राय करून बघू. बघा आता जमतं का नाही, जर का कमेंट करून सांगा का व्हिडिओ जमला का नाही मला, पण प्रयत्न करीन. आता इथून पुढे व्हिडिओ टाकतच राहणार आहे, सुरुवात तर करावंच लागेल ना. पण मग ठीक आहे, आता जे हा व्हिडिओ आहे ते आता पहिलाच समजायचा आणि स्टार्ट करायचं. तर नक्की असं म्हणजे सपोर्ट करा. तर आता इथं मी मिरच्या भाजायला ठेवल्यात थोडंसं तेल टाकून, कारण मिरच्या जर भाजल्या नाही ना तसं कच्च्या कच्च्या लागतात, कारण भजी तळल्या जाते पण मिरची तशीच राहते आतमध्ये. त्याच्यामुळं तेल टाकून थोडंसं मीठ आतमध्ये भरून अशा मिरच्या तळून घ्यायच्या. इकडं एकीकडं मिरच्या भाजूस तोपर्यंत पीठ मळून घेते, म्हणजे मिक्स करून घेते बेसन पीठ. भज्याच्या तयारी करते आता ती मिरचीची भज्याची. तर आता इकडं मिरच्या भाजून झाल्यातच आता, आणि ओवा थोडासा असा टाकायचा, थोडंसं सगळं थोडं थोडं असं मीठ, सोडा असं सगळं टाकून घेते. तर चला आता आमच्या शेजारच्या ताई पण आल्या पिऊला घेऊन, तर मग त्यांच्यासंग बोलत होते. तर मग थोडा वेळ व्हिडिओ स्टॉप केला आणि परत नंतर चालू केला. तर बराच असा उशीर झाला होता. मग मी एकीकडे चपात्या बनवत होती आणि मी पण म्हटलं आता एकीकडे मी भजे तळून घेते. तर स्टार्ट केले मग मी भजे बनवायला आणि फारच असं उशीर झाला होता, म्हणजे जेवणाचा टायमिंग आज आमचा निघूनच गेला होता असं समजायचं. पण चला जाऊ द्या कधीतरी असं. आणि कारण शिलाई आणि शिलाईनंतर घरकाम, घरकाम झाल्यानंतर शिलाई हेच वेळ जातो. कधीतरी कोणीतरी आलं तर बसलं तर वेगळंच. पण मग आज म्हटलं चला थोडा वेळ तर वेळ, कारण जेवणाला पण कोणी असं लवकर घरी नव्हतं येणार मिस्टर आणि ते. तर मग असं माझा एक पहिला घाणा तयार झालेला आहे. आता हे शेवट. आणि आईच्या तिकडं चपात्या पण बनवत होत आल्या होत्या आणि त्याच्यामुळं काही नाही, आता फक्त आता गरम गरम जेवण करून घ्यायचं. तर झाले माझे असे भजे. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सपोर्ट करा. तर बघा झालेत माझे असे भजे तयार. कसे वाटले, म्हणजे छोटासा असा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. बाय.